आता मी ज्या इमारतीसमोर उभा आहे ते आहेत महाराणी ताराबाई यांची इमारत, म्हणजे त्यांचा राज्यकारभार इथून चालायचा, त्यांचा हा राजवाडा आहे. आतमध्ये चला. आता यामध्ये अं, विद्या मंदिर आहे पन्हाळ्याचं, त्यामुळे थोडं जास्त तुम्हाला दाखवता येणार नाही, तरी पण मी दाखवायचा प्रयत्न करतो. याच महालातून ताराबाई यांनी पूर्ण या प्रदेशावर आपली नजर ठेवलेली. आतमध्ये समोर गेलं ना की दोन्ही साईडला कारागृह आहेत दोन.
जाऊया जाऊया. होय होय होय, जाऊया की. तोच आहे ना अश्विनीचा नवरा.
हे समोरचं आणि इकडे काय अशी दोन कार कारागृह होती त्या काळी. बघा, इथंच अं, तुळशी वृंदावन होतं समोर. आणि ज्यावेळी ताराराणी स- सकाळी यायचा आणि ज्यावेळी तुळशीला पाणी घालायचं त्यावेळी समोरच तिथं दरवाजा दिसतोय तो शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. शाहू महाराजांनी बनवलेलं शिवाजी महाराजांचं मंदिर. पहिलं होतं सिंधुदुर्गवरती, त्यानंतर दुसरं बनवलंय ते पन्हाळ्यावरती शाहू महाराजांनी. ज्या ज्यावेळी शाहू महाराज इथं वस्तीला असायचं त्या त्यावेळी जाताना शिवरायांचं दर्शन घेऊनच जायचं. आणि असं तारांनी नंतर हे महल बनवलं ते अशा मोक्याच्या ठिकाणी बनवलं जिथून सकाळ सकाळी आपलं दर्शन हे शिवरायांचं दर्शन तारांना व्हावं असं बनवलं. तर आपण मंदिरापाशी जाऊ आता. हे मंदिर वर्षातून दोन ते तीन वेळाच ओपन होतं. अ, अश्वारूढ असणारा संगमरवरी दगडामधला अ, मूर्ती आहे शिवराय शिवरायांची यामध्ये.